झाली आणि जनता जी येणार होती ती जनता या ठिकाणी उपस्थित झालेली नाही, याच्यावर आपलं काय मत असतं?
माझं हे मत आहे, एक तर राजसाहेब स्वतः इथं हेलिकॉप्टरने येणार होते, चॉपरमध्ये तांत्रिक बिघाड आल्यामुळं ते या सभेला येऊ शकले नाही, परंतु त्या ज्या पुण्यामध्ये सभा होणार आहेत त्यामध्ये नक्कीच आमच्याबाबत बोलणार आहेत, उल्लेख करणार आहेत, ते तुम्ही सर्वजण ऐका. आणि हे तालुका दबाव दडपशाहीमधलं आहे. आज आम्ही एवढं मोठं धाडस केलंय की यांच्या विरोधात आम्ही वर आले पवार पंडितांच्या. आणि आताच तुम्ही बघितलं जयसिंह जयसिंग पंडितांचा एक व्हायरल झालेला व्हिडिओ आहे की आमचा वस्तारा बिना पाण्याचा तयार आहे. हे काही हे डायरेक्ट धमकी आहे, सर्वसामान्य जनतेला धमकी आहे आणि त्याच्या पडसादही असू शकतात. त्याच्यानंतर दुसरा पडसाद असा आहे की आमच्याच काही माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या भावांना काल हेलिपॅडची तयारी करत असताना या लोकांनी जाणीवपूर्वक गुंडागर्दीच्या यांनी कानाला गन लावणं, गाडीमध्ये घेऊन जाऊन मारहाण करणं, ह्या घटना घडलेल्या आहेत. आता ही अदृश्य शक्ती आमच्यासोबत आहे, ह्याचा कुठलाही परिणाम इथं होणार नाही. तुम्ही माझा सेल्फ कॉन्फिडन्स बघत असाल, माझ्या चेहऱ्यावर कुठलंच म्हणजे कुठलं टेन्शनही नाही, काय नाही. आमचा विजय पक्का आहे, ह्या कुठल्याच गोष्टीचा परिणाम इथं होणार नाही.
गेवराई तालुक्यात आपण ज्यावेळेस प्रचाराला जात आहेत, पूर्ण सर्कलमध्ये जे काही गेवराई तालुका मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये आपल्याला जे काही अ, मतदाराकडून जो काही रिस्पॉन्स भेटतो, हा रिस्पॉन्स कसा आहे आणि तुम्हाला मतदार आपल्या भावना व्यक्त करण्याचे कशा पद्धतीने सांगतात?
नक्कीच खूप पॉझिटिव्ह परिणाम आहे आणि ही सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी आहे. मी भाषणातून बोललं की चमकोगिरीचे कार्यकर्ते आमच्याकडे नाही आहेत, जे की काही ना काही दहा लाखाचं काम, पाच लाखाचं काम अशी खोटी आश्वासनं घेऊन स्वतःचा आत्मविश्वासघात करत बसलेली आहेत. तशी आमच्याकडे कार्यकर्ते नाहीत. आम्ही ही खोटं आश्वासनं देणाऱ्यांपैकी नाही. सर्वसामान्य जनता ही गोरगरीब जनता आहे. आम्ही डोअर टू डोअर प्रचार केलेला आहे. एवढंच काय तर मुंडे साहेबांनी जनतेमध्ये जाऊन त्यांच्या मनामध्ये घर केलं, त्याच प्रकारे आम्ही सर्वसामान्य जनतेच्या घरात जाऊन आम्ही त्यांच्या मनामध्ये जागा बनवतोय. म्हणून ही सर्वसामान्य जनता सोबत आहे. हा प्रतिसाद खूप पॉझिटिव्ह आहे, चांगला आहे आणि हा बदल घडणार आहे.
सध्या गेवराई तालुक्यामध्ये काही जरांगे पॅटर्न नावाचं जे काही वादळ तयार झालेलं आहे, ह्या वादळाच्या माध्यमातून तुम्हाला नेमका रिस्पॉन्स वाटतो का मराठा समाज आपल्याला मतदान करू शकतो?
हे बघा, एकतर मी या विचारांची आहे. जर एक नेतृत्व पुढे येत आहे तर त्याला जातपात धर्म नसावी. त्याच विचारांनी मी आतापर्यंत जशा जशा घटना घडत गेल्या त्यानुसार मी कार्यशील राहिले, प्रयत्नशील राहिले, तशा तशा मी भूमिका घेत गेले. म्हणून मला या जरांगे फॅक्टर असेल किंवा ओबीसी असेल विषय, हा ह्या गोष्टींचा काही परिणाम होणार नाही. नक्कीच सगळे सोबत आहेत, सर्व सर्वसमावेशक म्हणून आज आम्ही काम करत आहे, म्हणून सर्व समावेशक जनता आमच्या सोबत आहे. सर्व जात पात धर्म सगळीच लोक सोबत आहे.
या ठिकाणी.